तालुका करवीर येथील गडमुडशिंगी गांधीनगर वळीवडे उचगाव हद्दीत भला मोठा ओढा होता. त्या ओढ्यामधून वळीवडे, उंचगाव, गडमुडशिंगी व गांधीनगर या चारही गावातील गटारीतील सांडपाण्याचा निचरा व्यवस्थित होत होता. पण सध्याची परिस्थिती पाहता या ओढ्यावरती मोठमोठ्या इमारती झाल्या आहेत व सध्याही या ओढ्यावरती बांधकामच सुरू आहेत. त्यामुळे येथील भल्या मोठ्या ओढ्याला गटारीचे स्वरूप झालेलं या संबंधित इमारत धारकांनी ओढ्यावर इमारत बांधत असताना काही जणांनी ओढ्याचं स्वरूप गटारीत करून आपल्या सोयीनुसार गटारी फिरवल्या आहेत, तर काही जणांनी ओढ्यावरतीच इमारती बांधल्या आहेत. यामुळे पाण्याच्या सुरळीत होणारा निचरा थांबला आहे. गटारी तुंबल्या आहेत. या ओढ्यावरील इमारतींमुळे या गावांना महापुराचा फटका बसतो. या गंभीर प्रश्नाबाबत येथील ओढा तात्काळ अतिक्रमणमुक्त करण्यात यावा या प्रमुख मागणीला घेऊन गेली 3 वर्षांपासून अनेक संघटना, कार्यकर्ते आंदोलने व उपोषणे करत आहेत. तसेच संबंधित ग्रामपंचायत, संबंधित विभाग तोंडी व लेखी तक्रारी केल्या आहेत. पण तक्रारी करूनही कारवाई का होत नाही याचे गौडबंगाल अजूनही समजलं नाही. या ओढ्यावरील बांधकाम झालेल्या इमारती व भल्या मोठ्या ओढ्याला गटारीचे स्वरूप यायला संबंधित प्रशासनच जबाबदार आहे. वेळच्या वेळी या ओढ्यावर बांधत असलेल्या बांधकामावर कारवाई झाली असती तर आज या भल्या मोठ्या ओढ्याला गटारीचे स्वरूप व ओढा चोरीला गेलाच नसता. येथील ओढ्यावर झालेल्या इमारतीवर कारवाई करून येथील ओढा तात्काळ अतिक्रमण मुक्त करण्यात यावा असं निवेदन गडमुडशिंगीचे विद्यमान माजी डेप्युटी सरपंच गुंडा वायदंडे व ग्रामपंचायत सदस्य दिलीप थोरात यांनी माजी पालकमंत्री सतेज पाटील यांना निवेदन दिलं होतं. पाटील यांनी त्वरित कारवाई तहसीलदार शीतल मुळे भामरे व करवीरचे गटविकास अधिकारी जयवंत उगले यांना येत्या 8 दिवसात त्वरित कारवाई करावी अशा सूचना दिल्यात. या दरम्यान प्रत्यक्षात पाहणी झाली पण कारवाई झाली नाही. यावेळी देखील व्यापारी वर्गाला पुराचा धोका निर्माण होईल अशी शक्यता आहे. याबाबत गडमुडशिंगीचे ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी यांनी पाहणी करून ओढा स्वच्छ केलाय.
या ठिकाणी जे ओढे नाले पावसाळ्यापूर्वी साफ करावे लागतात, याकरता आम्ही JCB व आमचे ग्रामपंचायत सर्व कर्मचारी कामगार या ठिकाणी लावलेले आहेत. या ठिकाणी ओढा उजरण्याचं काम सुरू केलेलं असताना समोरच काही जे पक्के बांधकाम केलेले जे नाले आहेत त्या नाल्यावरती काही नागरिकांनी बांधकाम केलेलं आहे. त्यामुळं जर पुढं पाऊस अतिवृष्टीमध्ये जर कोणत्याही प्रकारचा काही धोका निर्माण झाल्यास तर ते संबंधित बांधकामधारक जबाबदार राहतील आणि त्यासाठी ग्रामपंचायत प्रशासन व महसूल प्रशासन ते अतिक्रमण ग्रामपंचायतच्या अधिकारात अतिक्रमण काढून घेण्यासाठी आम्ही बांधील आहोत आणि कोणत्याही प्रकारचं अतिवृष्टीमुळे नाला ओढा तुंबणार नाही याची ग्रामपंचायत खबरदारी घेत आहे.
4-5 हजार मी काय घेणार नाही.
धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर विशाल फुले, Aaj 24 Taas, कोल्हापूर.
Aaj 24 तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.